नमस्कार, मी Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा इथं मी प्रिन्स कटचं ब्लाऊज कट करून घेतलेलं आहे. तर हे आहे 38 साईजचं. तर बघा इथं मी कट करून घेतलेलं आहे. तर बघा हा पाठीमागचा भाग आहे. तर बघा हा सोयीचा ठेवून घ्यायचा आहे. तर मी इथं घेतलेला याचा 10चा गळा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळा घेऊ शकता किती घ्यायचा आहे. तर बघा आपण खडून मार्किंग करून घेतलेली आहे, ती आता आपण इकडून उमटून घेऊया या पद्धतीने. असं केल्याने म्हणजे गळा आपल्याला फाकत वगैरे नाही, नॉट वगैरे लावायची गरज नाही. तुम्हाला नॉट लावायची असतात तर तुम्ही नॉट पण लावू शकता. तर बघा या पद्धतीने मी मार्किंग करून घेतली परत खडूनी आणि त्याला पिना लावून घेतलेला आहे. आणि खालचं जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला सोयीचं ठेवून घ्यायचं आहे, त्याच्यावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला आता जी आपण खडूची मार्किंग करून घेतलेली आहे त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि जे आतलं कापड आहे ते कट करून याच्यावरती छोटे छोटे टक्स कट असे मारून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि कमराला पण आपण पट्टी नाही लावणार आहोत, कंबरपट्टी डायरेक्ट उलट सुलट करणार आहोत. तर बघा कमराच्या साईडला पण टीप मारून घेतलेली आहे आणि सोयीचं करून घेतलेलं आहे. तर बघा याला आता आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. तर बघा अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर कमराला पण आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला साईडच्या पण पॅटर्नला अशी टीप मारून घ्यायची या पद्धतीने आणि इकडच्या साईडनी पण टीप मारून घ्यायची आणि कमराला परत एक आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा आता उरलेलं आपल्याला ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे दोन्ही साईडचं. तर बघा दोन्ही साईडचं कट करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे, उभा घ्यायचा आहे आपल्याला 4चा आणि आडवा घ्यायचा आहे 4चा या पद्धतीने. तर बघा मागचा टक्स मारून झालेला आहे या पद्धतीने आपलावाला एकदम सुंदर असा मागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला समोरचा भाग तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपल्याला हा समोरचा भाग असा उलटा ठेवून घ्यायचा आहे. तर बघा हे त्याच्यावर कॅनव्हास होतं खराब झालेलं, तर मी ते काढून टाकलेलं आहे. तर बघा ते ब्लाऊज पीस घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा या समोरचा भाग आपल्याला प्रिन्स कटचा तो घेतलेला आहे, त्याचं पण आपल्याला कॅनव्हास तो वरचा काढून घ्यायचा आहे, कारण तो चांगला नव्हता त्याच्यामुळे मी तो काढून घेतलेला आहे. तर त्याच्यावरती आपल्याला प्रिन्स कटचा भाग आता असा ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर तो भाग उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि वरून त्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे, पिना लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला साईडने आता अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे ब्लाऊज पीसावरती अस्तर आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा आपल्याला सगळे असे पॅटर्न तयार करून घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला सगळे तयार करून घेतल्याच्या नंतर जे उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडं जास्तच ठेवायचं आपल्याला जेव्हा आपण अस्तर ब्लाऊज पीसावर कापतो त्यावेळेस. तर बघा मी सगळं पॅटर्न तयार करून घेतलेलं आहे या पद्धतीने, उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा जोडताना आपल्याला प्रिन्स कटचा भाग असा खालून जोडायचा असतो, कारण कटोरीचा पण आपण एक भाग वरून जोडतो आणि एक भाग वरून जोडतो आणि एक खालून जोडतो. तर बघा आपल्याला प्रिन्स कटचा खालूनच जोडीत चालायचा आहे या पद्धतीने.
तर बघा असा ठेवून घ्यायचा आहे खालच्या साईडने आणि आपल्याला इथं पक्की टीप मारून घ्यायची आहे आणि अशी दमादमाने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने आकार एकदम व्यवस्थित आला पाहिजे. तर याच्यावर आपल्याला डबल टीप मारून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने. तर आपण दुसरा पण असा सेम तयार करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा याला मी हुकपट्टी आणि काचपट्टीला कापड काढून घेतलेलं आहे अस्तरचं या पद्धतीने आणि दोन कंबरपट्टीला काढून घेतलेलं आहे. तर बघा आपल्याला आधी लुकपट्टी करून घ्यायची आहे आणि ही आहे काचपट्टी. तर बघा या पद्धतीने. तर बघा आपल्याला आधी हुकपट्टी करून घ्यायची आहे. तर आपल्याला ही खालून ठेवून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. अशी लेवल धरून अर्धा इंचाने मध्ये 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 घेऊन आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. उरलेलं कापड असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता हुक लावायची पट्टी करून घ्यायची आहे. या पद्धतीने अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर याला दाब टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने फिनिशिंग खूप सुंदर अशी येते. याला अशी लेवल धरून अर्धा इंचमध्ये मुडपून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आपली हुक लूक पट्टी दोन्ही तयार झालेली आहे आणि आपल्याला अशी लेवल ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने. खालीवर झाली तर कट करून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला पहिली पायपिंग करून घ्यायची आहे. पायपिंग करण्यासाठी मी ब्लाऊज पीसातलं कापड घेतलेलं आहे आणि अशी तिरकी कट करून घ्यायचं आहे. 1 इंचाचं, 1 इंच भरपूर झालेलं आहे. तर तिरक्या याने खूप सुंदर अशी आपली पायपिंग तयार होती. मी शक्यतो तिरकीच पायपिंग काढीत असते, सरळ पायपिंग करीत नाही. तर बघा आता थोडीशी अशी मुडपून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. दोन्हीकडच्या पण आपल्याला लगेच तयार करून घ्यायचे आहे. तर बघा आपल्याला साईडचे थोडे थोडे धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. या पद्धतीने आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. तर बघा असं ठेवून घ्यायचं आहे आणि थोडीशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि हाताने आपल्याला असं ओळीत चालायचं आहे, म्हणजे कसं आपल्यावाले गळ्याला खूप सुंदर अशी गोल येतंय. तर बघा या अर्धा इंचमध्ये मुडपून घ्यायची आहे आणि त्याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे सुंदर अशी पायपिंग तयार होती. तर बघा कट पण मारून घेतलेले आहे आणि अर्धा इंच तिकून मुडपून घेतलेला आहे. तर बघा आपली जी आतली साईड आहे ती आपल्याला इकडच्या साईडला घ्यायची आहे, म्हणजे जी पायपिंग करतो त्या साईडला मध्ये दाबून घ्यायची आहे, म्हणजे पायपिंग अशी सुंदर आपली जाडसर तयार होती. तर बघा सेम तसंच करीत चालायचं आणि हाताने असा गोल आकार देत चालायचा, म्हणजे गळ्याला गोल आकार असा येतो. बघा किती सुंदर अशी आपली पायपिंग तयार झालेली आहे. तर बघा मी दुसरी पण पायपिंग करून घेतलेली आहे दुसऱ्या साईडची पण. तर बघा ही आपल्याला अशी लेवल ठेवून घ्यायची आहे, म्हणजे खालीवर भाग होत नाही आपल्याला, कारण कोणाकोणाचा खालीवर भाग होतो. खालीवर भाग झाला तर आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी कट करून घेतलेला आहे. तर बघा मी कंबरपट्टीला पट्टी घेतलेली आहे, थोडीशी कोपऱ्याला मी दोन टीप मारून घेतलेली आहे लेवल धरून.
तर बघा अशी लेवल धरून आपल्याला टिप मारून घ्यायची या पद्धतीने. उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर अशी लेवल धरून आपल्याला अर्धा इंचमध्ये मुडपून घ्यायचं आहे आणि याला टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा आपली कंबरपट्टी तयार झालेली आहे फिनिशिंगमध्ये. धागे वगैरे कट करीत चालायचे आहे. तर बघा दोन्हीच्या पण मी कंबरपट्ट्या जोडून घेतलेल्या आहे. तर बघा आता आपल्याला हुक घालण्यासाठी आपल्याला इकडचे हे टक्स करून घ्यायचे आहे या पद्धतीने असे. तर बघा असे टक्स करून घ्यायचे आहे आपल्याला हुक घालण्यासाठी. तर बघा मी 5 करून घेतलेले आहे या पद्धतीने. तर ते झाल्याच्या नंतर साईडला ठेवलेले आहे बाकीचे पॅटर्न. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे. तर बाही आपल्याला आहे अशी एक आहे अशीच ठेवायची, एक उचलून आपल्याला उलटी ठेवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या दोन्हीकडच्या दोन बाही तयार होत्या, नाही तर कधी कधी दोन्हीकडच्याच होत्या. तर बघा या साईडने आपल्याला अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर अस्तरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हाताने फिनिशिंग देऊन अशी आपल्याला त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा तर आता आपल्याला इकडच्या साईडनी पण टीप मारून घ्यायची आहे. तर टीप देऊन घेतल्याच्या नंतर आपल्याला उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा कट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला लेवल बघायची आहे आणि याच्या मध्यवर्ती आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे खडूनी, म्हणजे आपल्याला बाही जोडताना मध्यातून जोडायची असती. तर बघा इथं खालीवर पॅटर्न झालं बाहीचं, तर आपल्याला असे कट करून घ्यायचं आहे याप्रमाणे आणि त्याला टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही पण सेम अशाच तयार करून घ्यायचे आहे आपल्याला. तर बघा मी दोन्ही पण सेम तयार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज आता फिटिंग करायचं आहे, म्हणजे जोडायचं आहे. तर बघा आधी शोल्डरला आपल्याला लेवल धरून अशी थोडीशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे धागे वगैरे अजिबात दिसत नाही आपल्याला. तर बघा सोयीच्या भागाने आधी टीप मारली थोडीशी की अर्धा इंचाने इथं आपल्याला शोल्डर दाबून घ्यायचं आहे. तर बघा याच्यावरती मी 2 टिपा मारून घेतलेल्या आहे. तर बघा दोन्ही साईडने टिपा मारून घेतलेल्या आहे, धागे वगैरे अजिबात दिसत नाही. तर बघा इथं आपल्याला बाही जोडायच्या आधी आपल्याला अशी लेवल बघून घ्यायची आहे. खाली वर असली तर आपल्याला कट करून घ्यायचं आहे, तिथं थोडंफार जास्त असलं तर. तर बघा अशी मध्यातून आपल्याला बाही जोडून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा जोडून घेतलेली आहे एका साईडची आणि उरलेलं कापड कट करून घ्यायचं आहे. तर मध्यातून इकडच्या साईडचा पण भाग असाच जोडून घ्यायचा या पद्धतीने, अजिबात खेचायचा वगैरे नाही. तर बघा थोडं थोडं उरलेलं आहे, दोन्हीकडचं पण कट करून घेतलेलं आहे, धागे पण कट करून घ्यायचे आपल्याला या पद्धतीने आणि लेवल बघून घ्यायची आहे. तर बघा आपली एकदम व्यवस्थित लेवल आलेली आहे. तर बघा मी परत याच्यावरती अजून एक टीप मारून घेत आहे. तर मी दोन दोन टिपा मारीत असते प्रत्येक याला पॅटर्नला, कारण मग पक्की टीप मारल्या जाते. तर बघा आता लेवल झाल्याच्या नंतर तर आपण शोल्डरला सेम तशी टीप मारली तशी थोडीशी टीप मारायची आहे किंचित आणि धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे, म्हणजे अजिबात धागे वगैरे अजिबात ब्लाऊजचे दिसत नाही. फिनिशिंगमध्ये ब्लाऊज येतं, ब्लाऊज फिनिशिंग येण्याचं खूप महत्त्व असतं, कारण कस्टमर पण वाढते याने.
तर बघा इकडच्या साईडची बाही जोडून घेतलेली आहे. तर सेम तशाच प्रकारे मी इकडची बाही पण जोडून घेते. तर बघा दोन्हीकडच्या बाही मी जोडून घेतलेल्या आहे. तर नंतर आपली फिटिंगची बारी असते. तर फिटिंग आहे आपली 9 वरती, तर दंड आहे आपला 6चा दोन्ही साईडनी. आणि इकडची पट्टी आपल्याला सोडून इकडून 9ची मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. तर मी ब्लाऊजला प्रत्येक ब्लाऊजला अशीच फिटिंग करते, खूप सुंदर फिटिंग बसते. आणि आता आपल्याला कंबर मोजून घ्यायचं आहे. तुम्ही ब्लाऊजला पण लावून घेऊ शकता की आपल्याला ब्लाऊजची कंबर धरून आपल्याला जेवढं उरण तेवढं आहे. बघा 29चं कंबर आहे. या पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि त्याचे असे 4 भाग करायचे. 4 भाग घेतल्याच्या नंतर जेवढं उरण तेवढं आपल्याला कंबराला घ्यायचं आहे. तर बघा माझं 1.5-1.5 इंच येत आहे. दोन्ही साईडने 1.5-1.5 इंचाची मार्किंग करून घेतली आहे आणि खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर बघा या पद्धतीने मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पक्क्या टिपा मारून घ्यायच्या आहे. या पद्धतीने धागे वगैरे कट करीत चालायचं आहे. तर बघा मी एक एक साईडनी 3-3 टिपा मारून घेतलेल्या आहे. बघा एकूण 3 टिपा मारून घेतलेल्या आहे. दोन्ही दुसऱ्या साईडनी पण आपल्याला 3 टिपा मारून घ्यायचे आहे. तर बघा मी दोन्ही कोण 3-3 टिपा मारून घेतलेल्या आहे. तर ब्लाऊज आपल्याला सोयीचं करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे आपल्यावाला प्रिन्स कटचं आणि नॉट लावून घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.